नांदे का ना आला रे?
जाण हो तिला येईल रे. त्या उठ म्हणलं सकाळ सकाळ तर उठत नाही माणसाने. कसं माझ्यासारखं राहावा, सकाळी उठायचं, रनिंग करायची, व्यायाम करायचा, असं काहीतरी.
हम्म. हा, तो सगळं खरं झालं, पण तो अभ्यास केला का?
आयुष्यपत गणतशी वही राहिली राव वही.
अरे, मग सर नाही तुला वाल्या फोकाने आणावा, मग आता डोकंच बंद पडलं.
मग तुम्ही वही पूर्ण नाही केली होय.
नाही राव.
तुम्ही जा मग जोडदार मार खायला.
हा.
अं, याचा याच्यावर काय उपाय?
आहे ना उपाय, पण सोन्याला विचारावं लागल.
सोन्या विचारा.
हा.
अय सोन्या, सोन्या,
हा.
अरे ध्यान आहे का नाही? माणसं काय म्हणतात काय ध्यान आहे का नाही तुला?
लय गप गप चाललाय सोन्या.
काय झालं? काय नाही रे.
अरे बाळाच होतं का त्यापासून तुला ओळखतोय मी, आणि तुम्हाला सांगणार नाही का आलं?
काय नाही रे, असंच. चला.
अरे सोन्या, माणसाने ना असं मन आहे ना मन असं मोकळं करावं. असं मन मोकळं नाही केलं माणसं जड मन हो ना जड उचलत.
जड झालं, चालता येतं का त्यांना?
अरे ते मन आहे ना मन असं सांडत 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 चलत.
सांड सांड.
झालं का तुम्हाला? सदा काय चेष्टा सुचते का? काय म्हणता मग तुम्हाला? हा, दादा करा तीस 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 तीस.
अरे वाईट वाटलं.
ए माया, तुला ओळख आहे का नाही?
कोण तुम्ही?
कोण तुम्ही?
तुम्ही मला ओळखता का?
बास का, तू तोच ना माया खालच्या आईला दुसऱ्या लाईनला तिसरं घर.
अरे भाऊ, तुझ्या कुणा शिकावं रे माणसं कसे विसरायचे ते.
तुला वाटत नाही का जरा जास्त होतंय?
अरे ती श्यामली माळावर येऊन थांबली होती आणि तू फोन करून काय सांगितलं मला की जमणार नाही. वा, तुझ्या कुणा शिकावं रे.
मग ऐकून तर घेशील ना.
काय ऐकायचंय तुझं? हा, जसं तुला रागाचा आणि तुला लय राग येतो. अरे मी गेलतो माळावर, बसली होती ती आणि जातानी काय म्हणली माहिती का? इथून पुढे विषय नाही घेणार.
बरोबर बोलली ती. आपल्यासारख्या फाटक्या नशिबाच्या माणसाकडून तिला तरी काय भेटणार? जाऊ दे, सोड विषय.
मला माहिती आहे श्याम्या, तू तसा नाहीये, पण तू का नाही आलास? मी त्याच रात्री येणार होतो तुला विचारायला की तू का नाही आलास म्हणून, पण आत्ता विचारतोय, तू का नाही आला?
अरे मी निघालो होतो येण्यासाठीच, पण अचानक अं, आई आई काय होतंय तुला? दहा वेळेस सांगितलं मी काम नको करू जास्त, टायमाला खायचं नाही काय नाही. उठ बरं तू, चल दवाखान्यात.
बरं, काय प्रॉब्लेम नाही. अशक्तपणा आहे, जेवण टायमाला करत जावा, आईची काळजी घ्यायची, बाकी काय अडचण नाही. हां.
चल.
हो.
हा का काय तात्या नेलं तर काय
हा.
त्यांनी सांगितलं मला, पण ठीक आहे देऊ. आता हे देतो फक्त, हां पुढे देतो परत. हं? मग त्याच वेळेस तुला फोन लावला की जमणार नाही म्हणून.
मला माहिती होतं असंच काहीतरी कारण असणार म्हणून तू आला नाहीस. मी बोलतो श्यामलीशी, ती घेईल समजून. पण मला काय वाटतं, तुम्ही एकदा भेटावं आणि बोलावं.
नाही हा काही भेटी ह्या टाळायलाच बऱ्या असतात, नाही तर छळत राहतात आयुष्यभर.
आयला अशी भूक लागली ना, आता खमाटून जेवतो.
ए यार चला ना, जेवायला गेले पोरं, तुम्हाला नाही यायचं का? चल.
नाही.
काय झालं आता?
अरे तुला काय आमचं दुःख कळणार?
काय झालं?
अरे आमच्या वयात पूर्ण नाही आता इथं, मग सरांचा मार खायचा का?
मग आता
आम्ही चाललो घरी, तुला यायचं का?
चल आम्ही चाललो.
एकटं तरी काय करू येतं, तुम्ही चालले म्हणलं.
मग जाऊ, चला आपलं जायचं.
बरं जा बाहेर दप्तर तुम्ही.
पटापटा पटापटा दे.
हम्म भाऊ यायचं असलं तर येणार नको येऊ, सोड बॅग. कोणी बघितलं ना पण ह्याला करून तार फाडलं रे हे.
आलं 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 जवळ आलं आपल्या.
अरे दलिंदर हो, इथं काय करतात? पळून जायचं विचार आहे काय? पोटात दुखतंय?
हा, पोटात दुखतंय.
तुला काय झालं?
माझ्याच पोटात दुखतं, त्याची कळ मला आली.
आजीच्या पोटात दुखतंय आणि तुला कळ आली. हुशार गाड्यानो.
मला काय निघालं, आता मला घरी जावं लागेल.
मग सरला विचारलं का?
तुम्हाला आकली पाहिजे कमी, मटण कमी खात्यात नाही का? हा आता लागले पोट पोट करायला, चला गपचित.
अय अरे ऐका ना पोरं, आपण दवाखान्यात पण गेलो असतो ना.
आता काय गरज नाही. शंकर्या तो दप्तरी झालं काय? दप्तर चेंज झाले तू.
आईला हे गाबड लयच वाईट इथं.
एक किलो साखर, एक किलो गुळ, नाही एक किलो मीठ, एक किलो साखर, एक किलो गुळ, एक.
इकडे ना.
काय रे, हा तुला काय करायची, मला काम आहे, जाऊ दे.
कुठं चाललाय तू? कुठं चाललाय?
एक किलो साखर, एक किलो गुळ.
अरे
हे तुझे काय काम आहे ते टपक्यात बोल बरं.
अरे काय आणायला चाललाय ते विचारतोय मी तुला.
दुकानात चाललोय.
पण काय आणायला?
एक किलो, एक लिटर साखर, अर्धा किलो तेल. जाऊ दे मग, तुला काय करायची ते सांग.
काय नाही, तू दुकानदार उघडाय का तेवढं बघ आणि सांग मला.
बघतो.
अरे लय तोंड पाडून
काय ना भाऊ, तो दुकानदार लय खडूस आहे.
काय झालं?
त्याने एक लिटर साखर नाही दिली मला, दोन लिटर, एक लिटर, एक लिटर चहा पत्ती, दोन लिटर साखर.
हा आणि तू एक विसरलाच असशील.
काय?
तुला म्हणलं होतं ते दुकानदार उघड आहे का बघ.
नाही उघडा नाही, कोपरू घालून बसलाय काय डोळ्याचा.
पण मला एवढं सांगू, हा किराणा होता कुणाचा?
हा तो सावकाराचा.
सावकाराचा किराणा?
हा.
तरीच म्हणलं दगडाला दोन लिटर साखर कस काय पुरल.
आणि ते मागच्या येळेला तू नगरला गेला होता तेव्हा शाळेत तुला किती पैसे सांगितले होते रे?
त्याचं काय आलं आता?
आता तू सांग तर खरी.
त्यांनी काय बारा मागितले होते. काय झालं त्याचं?
मी चांगला म्हणत होते वरचा अर्धा तुकडा ऐकून टाकू, त्याचे आठ लाख रुपये येतील, बाकीचे देऊ हळूहळू. पण नाही, मग आपलं कोणी ऐकतच नाही.
काय नको, त्याची काय गरज नाही त्याची. मग मी बघतो काय करायचं ते.
आता नेमकं तुला करायचं तरी काय म्हणजे?
गाढवासारखं बोका दिलं त्याला गावात. याच्या आईला याचे रुपया कमायची अक्कल नाही त्याला. आणि मी म्हणतो मी पैसे भरतो तर ते बी नको. मग करायचं काय तुला भाड खाऊ?
मग तुम्ही म्हणतो भरतो पैसे मग, हां, आणि पैसे भरून नोकरी लागले मग काय करायचं? मग तरी पण तुमच्या शिव्या खायच्या का? म्हणजे पैसे भरले तर तुम्ही शिव्या खायच्या, परत नोकरी लागल्या मग परत तुमच्या शिव्या खायच्या. त्यापेक्षा मग मी बघतो. आणि तुम्हाला पैसेच लागतात ना, तुम्हाला पैसे देतो कमून मी.
अरे पैसे दिले म्हणजे ते बांधून राहतात बाबा. तेवढी चांगली नोकरी लागली तर बसून खाशील. उगा आमच्यासारखे काबड कष्ट नको करायला तुला, म्हणून म्हणते रे. जीव तळतळतो माझा पाय.
कोणी पाहून नाही राहत बघाय. यांना आपण पैसे देणार, मग आपल्याला नोकरी देणार. नोकरी कधी देणार? भरती आल्यावर. तोवर काय करायचं? जाऊ दे, तुला नाही करायचं ते.
काही करा तिकडं, आम्हाला तरी काय करायचंय? आमचे दिवस गेले कडाला. काय करायचं ते करा तुम्हाला जा.
हे दरबारचे ना असंच यांचं.
जाऊ दे, तुला मनावर नको घेत जाऊ त्यांचं. तुझ्या शिक्षणासाठी तुझ्या बापानं जमिनीचा अर्धा तुकडा ऐकला बघ. तू जेव्हा शाळेत टाय घालून जायचा ना, तेव्हा तुझ्या बापाची छाती अशी अभिमानाने भरून यायची. ते समजांना सांगायचं, माझं पोर मास्तर होणार. मी जरी शिकलो नाही तर काय झालं, पण माझ्या पोराला मी मोठा मास्तर करणार. आणि हे सांगताना त्यांच्या डोळ्यात आनंदाचे आसू यायचे बघ. रात्री तो बाप म्हणत होता, जमिनीचा हाय तेवढा तुकडा ऐकून टाकू, पोरगा नोकरीला तरी लागन, तेवढ्या सुखाची भाकर तुकडा तरी खाईल. जेवढा तुझा बाप तुझ्यावर रागवतो ना, तेवढाच तुझ्यासाठी झुरतो पण बघ, आतून लय तुटतो बघतो. अरे माय लेकराला पोटात वाढवते, पण बाप लेकरासाठी आयुष्यभर झुरतो बघ. अरे तुझ्या सोयरिकेसाठी किती जणांना सांगून ठेवले. तुझ्या सोयरिकेचं सांगताना त्यांचं उर भरून येतो पाय. काय सांगून किती सांगून काय नको असं होऊन जातं त्यांना. सगळ्यांना सांगत फिरतात, माझं पोरगं लाखात एक आहे, त्याला कशाची तलब नाही, कशाचं काही नाही, मला माझ्या पोराचा अभिमान आहे. असं म्हणताना उर भरून येतो पाय त्यांचा. त्यांच्या बोलण्याचा राग नको येऊन देत जाऊ. जेवढं तुझ्यावर रागवता ना ते तेवढं प्रेम बी करता बघ तुझ्यावर. अरे तुझ्यावर नाही रागवणार तर कोणावर रागवणार? लय राग मानून नको घेत जाऊ बघ. अरे जेवढं तुझ्यावर रागवता ना ते तेवढं आतून तुझ्यासाठी तुटतात बघ ते. आणि तुला नाही रागवणार तर कोणाला रागवणार आहे बरं? हां, अरे तुला जीव बी तेवढंच लावतात ते.
अरे बापाच्या रागवण्याचा लय मनावर नाही घ्यायचं. बाप हे किती केलं तरी बापाने बोललं म्हणून का एवढा राग मानून घ्यायचा का? अरे बापाची माया बापालाच माहीत, आणि ते तू बाप झाल्याशिवाय तुला कळायचं नाही बापाची माया काय असते ते.